ब्लूजचा तो इंदिरा गांधी यांच्याच कारकिर्दीतला तो प्रसंग होता आणि त्यानंतर परिस्थिती थोडी बिकट होत गेली. वैचारिक आंदोलनं फार मोठी झाली आणि त्या मोठ्या गर्तेत न जाता मी फक्त एवढंच सांगेन की तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर दिल्लीतील परिस्थिती फारच हाताबाहेर गेली आणि ती परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर स्वाभाविक एक बोलायला काहीच हरकत नाही की हत्ये हत्या करणारे होते ते सरदार होते, शीख कम्युनिटीची माणसं होती आणि हरियाणा किंवा पंजाब जवळ असल्याकारणाने दिल्लीमध्ये पंजाबी किंवा शीख कम्युनिटीची माणसं लोकसंख्या अधिक आहे आणि तिथे मग फार दंगल सदृश परिस्थिती झाली जी आपल्या सिव्हिलियनच्या हाताबाहेर गेली आणि ती मग हाताळण्याचं काम मिलिटरीकडे देण्यात आलं. त्या फोर्समध्ये सर आपण होता आणि मग त्यावेळी कोणता अनुभव की जो विद्यार्थ्यांशी शेअर करता येईल सर, प्लीज आम्हाला सांगा.
भारत मातेची सेवा करत असताना आम्हा चौघांना इथे येण्याचा योग आलेला आहे. कोणाची सेवा करत होतो? भारत मातेची. तर एकदा भारत माता की जय आपण केलं पाहिजे. म्हणाल ना सगळे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. गुड. असा जर जोश असेल तर निश्चितपणे आता हे पुढे येणारे शब्द तुमच्या जिव्हारी लागणार. ज्या भारतामध्ये पंतप्रधान हे सर्वश्रेष्ठ असलेलं पद, त्याला जर कोणीतरी गोळी घालून ठार मारलं तर तुमचं रक्त नाही का सळसळणार? सळसळलंच पाहिजे. इंदिरा गांधींना गोळ्या घातल्या गेल्या, घरच्या वॉचमॅनांनी. ती सावध होत्या, परंतु पूजेला जात असताना थोड्याशा आपल्या त्या आध्यात्मिक बाबीमध्ये राहिल्यामुळे चिलखत घातली नव्हती आणि त्याचाच बरोबर फायदा ह्या पंजाबी लोकांच्याच गुंडांनी घेतला. म्हणजे ते घरचेच होते, त्यांच्यावर त्यांचा तसा लक्ष नव्हता. मंडळी, ज्यावेळी तिच्या अंगाला त्या गोळ्या लागल्या, फटाफट मेसेज इकडे तिकडे गेले. त्यावेळी रेडिओने पहिल्यांदा माहिती दिली. आम्ही दिल्लीतच होतो त्यावेळी. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी एअरफोर्सचा माजी सैनिक आहे. सार्जंट या पदावरून मी रिटायर झालो आहे. भारतीय हवाई दलात पंधरा वर्ष सेवा करून आलो. त्या काळात ही माझी पहिलीच बदली होती झालेली. एकोणऐंशी ते त्र्याऐंशी पर्यंत नव्हे तर पुढे अठ्ठ्याऐंशी पर्यंत मी दिल्लीतच होतो. सगळीकडे एकच स्मशान शांतता पुऱ्या भारतभर.
गोळ्या घातल्या, इंदिरा गांधी सिरियस झालेले आहेत. आदरणीय आमचे पंतप्रधान तत्कालीन. आमच्यापर्यंत माहिती यायला तसा वेळ लागला नाही. कुजबूज सुरू झाली, कुजबूज सुरू झाली आणि आम्हाला आम्ही आमच्या घरी गेलो, आपल्या आपल्या रेसिडेन्सला गेलो आणि आता रिलॅक्स होणार तोपर्यंत आदेश आले. मगाशी साहेबांनी सांगितलंच, मिलिटरीवाला फक्त ऑर्डर पाळतो. त्याच्यात मुख्य नियम हाच आहे, commander is always right. मिलिटरीमध्ये काय सांगितलं जातं? Commander is always right. ऐकायला येतं ना टोकाला? ओके. तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला शंका आली, if at all you have any doubt, please refer rule number one, that is commander is always right. इथे सरांनी सांगितलं काहीतरी तुम्हाला, तुमचे ते प्रमुख असतात, तर तुम्ही सगळे ऐकता, पण do you obey that? ते आचरणात आणता का? ओबिडियन्स आहे का? राजूला सांगितलं, राजू जा रे एक पाणी, एक ग्लास पाणी घेऊन ये. राजूने ऐकलं, परंतु परंतु अनिल तेव्हा खरा ना, ते ऐकलं पण तो अनिल तेव्हा खरा, पण त्याच्या हातात जर मोबाईल असला तर जाईल रे, आता लगेच जातो म्हणता म्हणता त्याच्या पुढचं सिरियस टॉपिक त्याच्या आला, पाण्याचं ग्लास तिथेच राहून गेलं, आणलं. असं ऐकणं नको, ऐकणं असं असावं जे अंमलात आणता येईल. सर तुम्हाला शिकवतात ते नुसतं शिकण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी नसावं, तर ते मेंदूमध्ये ठेवा आणि whenever it is required to answer in answer sheet त्यावेळी ते लिहा, तर तुम्ही प्रूव्ह होणार की तुम्ही ऐकता. नाही तर ऐकायला देवाने दोन दोन कान दिलेले आहेत, त्यांचा वापर नुसतं ऐकण्यासाठी नका करू, तर त्याचा वापर उपयोगात करा. दरम्यान आले आदेश, आदेश आले की सकाळी सहा वाजता आम्हाला फॉलिंग करायचे. तर गेलो आम्ही आमच्या जागेवर, तिकडून इकडून आमचे एओ, त्यावेळी एओसी म्हणजे एअर कमांडर एओ जोशी म्हणून होते. जोशींनी आम्हाला सगळ्यांना ॲड्रेस केलं. बाकीचे कमांडर होते वेगवेगळ्या युनिटमध्ये, तशा तशा प्रकारचे कम आदेश दिले गेले. त्याप्रमाणे ॲड्रेसिंग म्हणजे सांगण्यात आलं काय करायचं कसं करायचं तर. आणि विशेष म्हणजे त्यावेळी दिल्लीची परिस्थिती हाताळण्याचं काम एओसी जोशींकडे दिलेलं होतं. योगायोगाने ते पुण्याचेच होते. एअरफोर्समध्ये भारतभरातले सगळे सगळ्या प्रकारचे लोक असतात, सगळ्या ते फक्त भारतीय हवाई दलातले म्हणून, बाकी रेजिमेंट वेगळं वेगळं नसतं. त्यामुळे तिथे जात पात, उच्च नीच, गरीब श्रीमंत असं काही नाही. तिथे फक्त रँक बघितली जाते आणि कमांडरची ऑर्डर कधी येते आणि मी कामाला लागतो एवढंच बघितलं जातं. आलो सहा वाजता आलो, सगळ्यांना डिप्लॉय केलं गेलं ऑल ओव्हर दिल्ली. अंदर से कोई बाहर जा ना सके आणि बाहर से कोई अंदर आ ना सके, अशी ऑर्डर. ऑर्डर कशी होती म्हणजे बाहेर.